मिरज स्वामी समर्थ कॉलनीमध्ये चोरीचा प्रयत्न हाणून पाडला; सतर्क नागरिकांच्या दक्षतेमुळे चोर पळ काढण्यात यशस्वी, सीसीटीव्हीत सर्व घटना कैद. मिरज शहरात गणपती विसर्जन मिरवणूक सुरू असताना, शहरातील स्वामी समर्थ कॉलनीमध्ये चोरी करण्याचा एक धाडसी प्रयत्न नागरिकांच्या सतर्कतेमुळे विफल ठरला. गणपती विसर्जनात पोलीस आणि नागरिक उपस्थित असल्यामुळे चोरी करणे सहज होईल म्हणून दोन चोरट्यांनी शहरातील एका बंगल्याचा दरवाजा तोडून चोरी करण्याचा विचार केला. चोरट्यांनी आधी बंगल्याच्या बाहेरील लाईट बंद केली, मात्र तेथील सीसीटीव्ही कॅमेरे त्यांच्या ध्यानात आले नाहीत. लाईट बंद होताच कॅमेरा आपोआप नाईट मोडवर गेला आणि त्यात सर्व चोरट्यांचे हालचाली स्पष्टपणे रेकॉर्ड झाल्या. दरवाजाचे एक कुलूप तोडण्यात त्यांना यश आले, मात्र दुसरे तोडत असतानाच दरवाजाला जोडलेल्या सेन्सरचा आवाज झाला, ज्यामुळे चोरट्यांना काहीतरी गडबड असल्याची जाणीव झाली. याचवेळी शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी हा प्रकार लक्षात घेतला आणि त्वरित त्यांची हालचाल सुरू केली. नागरिकांची सावधगिरी बघून चोरटे घाबरले आणि घटनास्थळावरून पळ काढला. या साऱ्या प्रकाराचे दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्टपणे कैद झाले आहे, ज्यात दोन्ही चोरट्यांचे चेहरे आणि हालचाली स्पष्ट दिसत आहेत. सध्या मिरज पोलिसांनी तपास सुरू केला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे आणि आपली मालमत्ता सुरक्षित ठेवण्यासाठी योग्य खबरदारी घेण्याचे सुचवले आहे.
नमस्कार, माझं नाव राज कबाडे. काल अनंत चतुर्दशीच्या दिवशी रात्रीच्या 1:40च्या दरम्यान बोलवाड रोड स्वामी समर्थच्या कॉलनीमध्ये सातपुते यांच्या घरी चोरी झाली. त्यावेळी ते घर बंद स्थितीत होते. दरवाजा चोरट्यांनी तोडताना त्यांनी सेन्सर जो बसवला होता ते वाजल्यामुळं ही मोठी अनर्थ टळला आणि चोरी झालेली नाही. त्याचप्रमाणे या भागात गुंटेवारी भाग असल्यामुळे 5 नंबर वार्डात चोरीचं प्रमाण सारखं वाढलेलं आहे. मागच्या वेळी या भागातून 17 तोळे सोने चोरीला गेलेले होते. त्यामुळे आता ऐन दिवाळी आणि दसऱ्याच्या टायमालासुद्धा चोरीचं प्रमाण वाढलेलं आहे. तरी पोलीस प्रशासनाने या साईडला जरा पेट्रोलिंगच्या गाड्या वाढवणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे इथले नागरिक दक्षता घेतात, प्रत्येकाने CCTV बसवले आहेत आणि कालचा हा अनर्थ CCTV व सेन्सर बसवल्यामुळे टळलेला आहे. 5 ते 6 लोक होते आणि मोठा काहीतरी अनर्थ होणार होता, पण नागरिकांच्या सतर्कतेमुळे हा अनर्थ टळलेला आहे. धन्यवाद.